आजची देशातील एकूण परिस्थिती पाहता आपण प्रतिक्रांतीच्या उंबरठ्यावर येऊन उभे राहिलो आहोत. देश धर्मराष्ट्र होण्याच्या दिशेने पावले टाकत असून संविधान कधीही बदलले जाऊ शकते अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. त्यामुळे या प्रतिक्रांतीला फक्त बुद्धांचा विचारच रोखू शकतो असे प्रतिपादन साहित्यिक व विचारवंत ॲडव्होकेट कृष्णा पाटील यांनी केले. ते महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचे सारा भारत बौद्धमय करण्याचे स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकत तथागत बुद्धांच्या धम्म विचारांचा प्रसार व प्रचार करण्यासाठी बुद्ध जयंतीच्या निमित्ताने आयोजित राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी दुसऱ्या सत्यशोधक विश्व धम्म परिषदेत बोलत होते. तत्पूर्वी वर्णव्यवस्थेची उतरंड समतेच्या सरळ रेषेत ठेवून अनोख्या आणि वैचारिक पद्धतीने दुसऱ्या सत्यशोधक विश्व धम्म परिषदेचे ॲडव्होकेट कृष्णा पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी बहुचर्चित निर्मिती फिल्म क्लब निर्मित आरक्षण दुसरी बाजू या मराठी लघुचित्रपटाच्या पोस्टरचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. लेखक व विचारवंत लक्ष्मण माळी यांच्या अध्यक्षतेखाली या विश्व धम्म परिषदेमध्ये आम्रपाली बुद्ध विहार बुद्धवनचे प्रमुख भदंत एस. संबोधी थेरो, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष एस. पी. दीक्षित यांना धम्मसंगीती जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. ॲडव्होकेट करुणा विमल, अनिल म्हमाने, प्राध्यापक शहाजी कांबळे, डॉ. नंदकुमार गोंधळी, किशोर खोबरे, प्राध्यापक टी. के. सरगर, नीती उराडे यांची भाषणे झाली. सदर परिषदेत विश्वासराव तरटे कोल्हापूर, प्राध्यापक देवदत्त सावंत लातूर, चैताली पवार धुळे, प्राध्यापक सदानंद सुर्वे वाशिम, प्राध्यापक गुलाब साबळे वाशिम यांना राष्ट्रीय धम्म संगीती पुरस्कार प्रदान करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक सुरेश केसरकर यांनी केले आहे. सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर तर आभार अरिहंत मिणचेकर यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी दर्पण न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, दर्पण न्यूज.